कोळी येथे फिरत्या व्हॅनद्वारे कॅन्सर तपासणी शिबिर संपन्न. हदगाव तालुक्यातील कोळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य विभागाच्या वतीने कॅन्सर व्हॅनद्वारे तेरा जानेवारी रोजी मोफत कॅन्सर तपासणी शिबिर राबवून रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. प्रथमतः स्वामी विवेकानंद व राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन आरोग्य अधिकारी डॉक्टर राठोड सर यांनी केले. कॅन्सर व्हॅनद्वारे मुखाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोगासारख्या व्याधीचा तसेच दातांच्या सामान्य समस्यावर उपचार करण्यात आले. वारंवार तोंड येणे, मासिक पाळी व्यवस्थित न होणे, कंबरदुखीचे निदान व उपचार करण्यात आले. उपरोक्त शिबिरात एकशे छप्पन्न स्त्री तसेच त्रेचाळीस पुरुषांनी मुखरोग व कर्करोग तपासणी व उपचार केले. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पवार साहेब, दंतविकार तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र तोष्णीवाल यांनी रुग्णांची तपासणी व उपचार केले. वैद्यकीय अधिकारी doctor Rathod sir, doctor Devmane sir, doctor Arvind Wankhede, medical officer Bhavana Katkar, आरोग्य सेविका वर्षा जाधव, आरोग्य सेविका राजाराम पाटील चौतमल, पोलीस पाटील राजू कापडे तसेच आरोग्य केंद्रातील अधिकारी, आशा वर्कर तसेच मोठ्या प्रमाणात गावकरी मंडळी उपस्थित होते. कॅन्सर तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उल्लेखनीय म्हणजे कोळी प्राथमिक आरोग्य केंद्रात तेरा जानेवारीचे औचित्य साधून कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले.